नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. मुंबई भाजपचे दिलीप माने शिवसेनेत दाखल, उद्धव ठाकरेंनी शिवबंधन बांधून केले स्वागत. मुंबईच्या सायन ब्रिजवर भीषण अपघात, चार वाहनं एकमेकांना धडकली. फणस संशोधन केंद्र प्रस्तावांना मिळणार मान्यता, दोन कम्युनिटी रेडिओ केंद्रांसाठी सिंधुरत्नमधून एक कोटी रुपयांचा निधी मिळणार असल्याची पालकमंत्री उदय सामंत यांची माहिती. आणि रत्नागिरी महासंस्कृती महोत्सवाचे उद्घाटन संपन्न, नृत्य कलाविष्कारांनी रत्नागिरीकर मंत्रमुग्ध. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबई भाजपचे माजी उपाध्यक्ष दिलीप माने यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी रविवारी मातोश्री या उद्धव ठाकरेंच्या निवासस्थानी शिवसेनेत प्रवेश केलाय. शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी हातावर शिवबंधन बांधून दिलीप माने आणि कार्यकर्त्यांचं पक्षात स्वागत केलंय. यावेळी शिवसेना नेते ॲडव्होकेट अनिल परब, आमदार ऋतुजा लटके उपस्थित होत्या. सध्याच्या गढूळ आणि अस्थिर राजकीय वातावरणात uddhav thackeray यांचं नेतृत्व आश्वासक वाटत असल्यानंच मी आणि माझ्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे, असं दिलीप माने यांनी सांगितलंय. दिलीप माने यांच्यासह बंजारा, मातंग, चर्मकार समाजातील कार्यकर्ते, मराठी चित्रपट क्षेत्रातील कलावंत, सेवानिवृत्त अधिकाऱ्यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केला. या सर्वांचं उद्धव ठाकरेंनी पक्षात स्वागत केलंय. महाड तालुक्यातील सावित्री नदीपात्रात वाळू उत्खननासाठी शासनानं खाजगी व्यक्तींना ठेका दिलाय. मात्र शासनानं दिलेल्या नियमानुसार वाळू उत्खनन होतं की नाही यावर लक्ष ठेवणारी यंत्रणाच महसूल खात्याकडे उपलब्ध नाहीये. तर ज्या एजन्सी धारकाला वाळू विक्री करण्याचा परवाना दिला गेलाय त्याच्याकडूनच वाहनांबाबत असलेल्या नियमांची पायमल्ली केली जाते. शिवाय महाडमध्ये वाळू साठा करण्यासाठी ज्या तीन प्लॉटना परवाने दिले आहेत त्या प्लॉटवर शासकीय नियंत्रण नसल्यानं रात्रीच्या वेळी वारेमाप वाळू विक्री होत असते. महाड तालुक्यातून असं बोललं जात असताना आता यावर तहसीलदार शितोळे यांनी भाष्य केलंय.
नवीन जे वाळू धोरण आहे त्यामध्ये जे लाभार्थी आहेत किंवा ज्यांना वाळू आवश्यक आहे त्यांना सहाशे रुपये प्रतिब्रास याप्रमाणे शासनाने वाळू उपलब्ध करून देण्याचं ठरवलेलं आहे. त्यानुसार आपल्या महाड तालुक्यामध्ये मौजे सापे या ठिकाणी आणि मौजे मुठवली अशा दोन ठिकाणी रेती डेपो सुरू झालेले आहेत.
ज्या लाभार्थ्यांना किंवा ज्यांना वाळूची आवश्यकता आहे, घरकुल असेल किंवा वैयक्तिक बांधकाम असेल, त्यांनी आपल्या महाखनिज पोर्टलवरती आपल्या आधार नंबर सहित हे करायचं आहे, नोंदणी करायची आहे आणि या नोंदणीनंतर त्यांना रेती मिळणार आहे. त्यांच्या बुकिंगनुसार संबंधित डेपोमधून त्यांनी ती रेतीची उचल करायची आहे. हे सहाशे रुपये वाळूची रक्कम आहे. बाकीचा जो वाहतूकचा खर्च आहे संबंधित संबंधित लाभार्थ्यांनी द्यायचा आहे, तो शासनामार्फत देण्यात येणार नाही.
रायगड जिल्ह्यातल्या पोलादपूर चोळई येथे तरुणाने गळफास घेऊन आपलं जीवन संपवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मयत शांताराम गायकवाड या तरुणाने रविवारी चोळई नवीन वसाहत येथील एका आंब्याच्या झाडाला कपड्यांच्या साह्यानं गळफास घेऊन जीवन संपवलंय. मयत गायकवाड यांनी दारूच्या नशेत आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अनिल जाधव, पोलीस उपनिरीक्षक अक्षय मांदळे, सहाय्यक फौजदार भाऊराव शिंगणकर, तुषार सुतार आदींनी घटनास्थळी धाव घेऊन घटनास्थळाचा पंचनामा केला असून पोलादपूर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. राज्यात सध्या अपघातांचं सत्र सुरू आहे. आता मुंबईत देखील सायन ब्रिजवर भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. मुंबईच्या सायन ब्रिजवर चार वाहनं एकमेकांना धडकल्याची घटना घडली आहे. मुंबईतील सायन ब्रिजवर एका मागोमाग एक चार वाहने एकमेकांना धडकल्याच्या घटना घडल्या. अपघात झाल्यानंतर सायन ब्रिजवर मुंबईला जाणाऱ्या मार्गिकेवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सायन ब्रिजवर झालेल्या अपघातात कोणीही जखमी झालं नाही, मात्र वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याशी चर्चा झाली असून कृषी महाविद्यालय आणि फणस संशोधन केंद्राचे प्रस्ताव लवकरच शासनाकडून मान्य करून दिले जातील असं कृषी मंत्र्यांनी सांगितल्याची माहिती देतानाच दोन कम्युनिटी रेडिओ केंद्रासाठी सिंधुरत्न योजनेमधून बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाला एक कोटी रुपये दिले जातील अशी घोषणा पालकमंत्री उदय सामंत यांनी केली. लांजा तालुक्यातील गव्हाणे येथे बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली पुरस्कृत कृषी विज्ञान केंद्राच्या प्रशासकीय इमारतीचे उद्घाटन पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी कुलगुरू संजय भावे, संचालक प्रमोद सावंत, प्रशांत बोडके, प्रकाश शिंगारे, नगराध्यक्ष मनोहर बाईत, सरपंच भीमराज कांबळे आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते विविध उत्पादक शेतकऱ्यांचा सन्मान देखील करण्यात आला.
सवाई मानसिंग स्टेडियम, जयपूर, राजस्थान येथे जागतिक तायक्वांदो संघटनेची एकमेव मान्यताप्राप्त राष्ट्रीय संघटना इंडिया तायक्वांदो आयोजित सब ज्युनियर कॅडेट आणि ज्युनियर राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत रायगड आणि नवी मुंबईतील खेळाडूंनी तीन सुवर्ण, तीन रौप्य आणि पाच कांस्य पदक असे एकूण अकरा पदके पटकावून आपल्या उत्कृष्ट कामगिरीनं महाराष्ट्र तायक्वांदो संघाला सांघिक विजेतेपद मिळवून देण्यात मोलाचा वाटा उचललाय. यात श्रवण भोसले, करण खाडे यांनी सब ज्युनियर वयोगटामध्ये तर प्रेम पाटणे यानं ज्युनियर वयोगटामध्ये सुवर्णपदक पटकावले. आयुष कदम याने सब ज्युनियर एकेचाळीस किलो खालील, राज जाधव, आशिष राडिये, ओमकार चव्हाण आणि मुस्तफा शेख यांनी रौप्य पदक पटकावले. तसेच श्रवण भोसले आणि स्वराली माटेकर यांनी सब ज्युनियर जोडीमध्ये, आशिष राडिये, ओमकार चव्हाण व वियोना थेस्मा यांनी कॅडेट जोडी या प्रकारात, तसेच साईराज पाटील आणि निहाल भोईर यांनी क्योरुगी प्रकारात कांस्य पदक पटकावले. तर चैतन्य नागने ज्युनियर वैयक्तिक मुले प्रकारात सहभाग नोंदवला होता. पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभाग, कार्यसंचालनालय तसेच रत्नागिरी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं रत्नागिरी येथील प्रमोद महाजन क्रीडा संकुलात अशोक हांडे यांचे लेखन आणि संकल्पना असणारा मराठी बाणा हा सत्तर एम एम मराठी कार्यक्रम संपन्न झाला. तत्पूर्वी कोकण नमन कलामंचाचे अध्यक्ष पी टी कांबळे यांनी झाकडी पारंपरिक कलेच्या माध्यमातून नमन, स्तवन, गणगवळण सादर केली. मराठी बाणाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मराठी सण, उत्सव, परंपरा, भूपाळी, शेतकरी गीत, वासुदेव वारकऱ्यांची दिंडी, धनगरी नृत्य, ठाकर नृत्य, कोळी नृत्य, आगरी नृत्य, भजन, गवळण, भारूड, दहीहंडी, गणेशोत्सव लेझिमच्या माध्यमातून गीत, संगीत आणि नृत्य आविष्कारातून सादर करून उपस्थितांची मने जिंकली आहेत. पालकमंत्री उदय सामंत यांनी या महोत्सवाला शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, बिपिन बंदरकर आदी उपस्थित होते.
आजच्या रत्नागिरीतील या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि विशेषतः ज्यांचा कार्यक्रम आज रत्नागिरीमध्ये होतोय ते अशोक हांडे, त्यांचा पूर्ण संच. मला तर आता असं वाटतं की तुमच्या संचातली लोक असंच म्हणणार की मला आता तुम्ही पासच देऊन ठेवलेला आहे की काय, कारण मी मराठी बाणा हा सोळा सोळा वेळा मला बघून झालेला आहे. आज सतरांदा बघण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. पण अशोकजी, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो की महाराष्ट्राची संस्कृती ही साता समुद्रापार नेण्याची किमया जर महाराष्ट्राच्या आणि विशेषतः कोकणच्या सुपुत्रानं कोणी केली असेल तर ती अशोक हांडेंनी केली. त्याबद्दल आम्हाला कोकणवासियांना मनापासून आनंद आणि समाधान देखील आहे. रत्नागिरीकरांना मला अजून एक महत्वाची गोष्ट सांगायची की मी आणि अशोक हांडे साहेब एका संस्थेवर काम करतो, परंतु संस्थेमध्ये काम करत असताना ज्या पद्धतीनं ते आम्हाला सगळ्यांना सहकार्य करतात हे देखील महत्वाचं आहे. आणि कदाचित ते नंतर कार्यक्रमामध्ये सांगतील, पण मराठी रंगभूमीवरचा किंवा अशा कार्यक्रमांमधला अशोक हांडे ही अशी व्यक्ती आहे की ज्यांनी सलग दोन ते अडीच हजार शो केलेले आहेत. बरोबर अशोक? मराठी बाणाचे एकूण अकरा हजार प्रयोग केले, मराठी बाणाचे दोन हजार पेक्षा जास्त प्रयोग केलेले आहेत. आणि म्हणून कोकणवासियांना अभिमान आहे की अशोक हांडेंचं नाव हे फक्त महाराष्ट्रात नाही तर जागतिक पातळीवर देखील घेतलं जातं की आपली मराठी आणि मराठीची संस्कृती ही फक्त कोकणामध्ये मर्यादित राहिली नाही तर हांडेंमुळे ती जगभरामध्ये गेलेली आहे. याचा देखील आम्हाला पूर्ण अभिमान आहे. जास्त वेळ मी घेणार नाही. रत्नागिरीकरांना अजून एक विनंती करायची आहे की हा सांस्कृतिक महोत्सव असाच पाच दिवस चालणार आहे. आज थोडं कार्यक्रम सुरू व्हायला उशीर झाला मला देखील कळलंय, पण सात वाजता कार्यक्रम सुरू करून आपल्याला दहा वाजता संपवायचं आहे आणि म्हणून कलाकारांना सहकार्य देखील करणं तेवढंच अपेक्षित आहे. अशोकजी, आपण आज रत्नागिरीमध्ये आलात, तुमचं मनपूर्वक मी स्वागत करतो आणि जिल्हाधिकारी आणि त्यांच्या प्रशासनाचं देखील स्वागत करतो की अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम प्रशासनाने या ठिकाणी आयोजित केला आहे. हा सांस्कृतिक महोत्सव असाच आता पाच दिवस चालू राहणार आहे, त्याचा आस्वाद रत्नागिरीकरांनी घ्यावा मी विनंती करतो.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.